सर्फक राईस. तिकडनं भेटेल का नाही, इथूनच दाखवू आपण. कॅमेरे ऑन करा, इथंच बोलतोय.
हे काय केलं रे तुम्ही?
वाजलोय बघा, बुडबुडे आला लागल्या. पिल्लू लटकलाय बघ ना त्याला. चाललो लडाखला.
हा, जाम भारी, जाम भारी.
Hello, good morning everyone. तर I hope तुम्ही सर्व मस्त मजेत असाल. तर थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल कुठे चाललोय मी. मी चाललोय भीमाशंकरला, म्हणजे 2 दिवसाची ट्रिप आहे, दीदीबरोबर चाललोय. तर आज भीमाशंकरला जाणार आहे, पहिले दर्शन घेणार आणि त्यानंतर स्टेसाठी जाणार आहे लोणावळ्याला. आणि बघूया 2 दिवस 2 ब्लॉग घेऊ, नाहीतर मग एकाच ह्याच्यात दोन्ही पण काढून टाकू. तर चला आता निघतो, आपली बॅग बिग रेडी झाले आणि गोप्रो पण घेतलाय पाण्यात बिण्यात टाकायला. दीदीची वाट बघतो आता, दीदी आली तर लगेच खाली उतरतो आणि जातो. चला. ए, यो बाय, यो बाय. एक द्यायचं घ्यायला काय? यो, लय यायचा.
बॅग 2 मिनिटं थांबवून नीट धुवायची होती तुम्ही.
पाण्याचा प्रेशर दगड बिगड आला चपकन.
येईल याच्यातून पाणी, माहिती आहे ना, स्कॉर्पिओ बिर्पिओ मध्ये येतो. हस ना आता, मग मस्त हसत होता.
चलो हास.
हस हस.
कशी हसते, अशी कशी हसते.
तुझीच मज्जा रे.
काय भीमशेठ, तुला काय पाहिजे खायला? काय ऑर्डर करू?
दुधू.
डुडू, डुडू पाहिजे तुला? डुडू. पिल्लू लटकलाय बघ ना त्याला. हे बघ, हे बघ पिल्लू. हे बघ ना भाई, केली बिली खातायत. हे बघ, हे बघ, हे बघ, छोटू बघ, छोटू. केवढे आहेत.
लाल वाला मत लगा, कुंकू रहता है.
कडक. लाव. तर गाईज आता पोचलोय आम्ही. आता बघूया मंदिरात लगेच पाया पडायला भेटतंय का माहित नाही, गर्दी किती बघायला लागेल.
तिकडनं भेटेल का नाही, इथूनच दाखवू आपण. कॅमेरे ऑन करा, इथंच बोलतोय. <laughs> पूर्ण ब्लॅक फोटो येते. आतमध्ये फोटो काढून दिले नाहीत आम्हाला, आम्ही म्हणून बाहेर काढतोय. हे हा तुम्ही काढा, तुमचा काढ तुम्ही. अरे नवीन काय फेक दे, नवीन काय करते. बारीक बारीक मासे आहेत. शंभू
शंभो.
शंभू, चला आता.
चल.
तुम्ही थकले का? अरे चल लवकर चल, अजून आपल्याला जाम जायचं. इथून आले फक्त इथून. अरे काय काय पिझ्झा खायचा आहे, पिझ्झा खायचा आहे.
बॉयलर कोंबडा आहे, बॉयलर कोंबडा आहे.
चालू पण नाही झालं तर लगेच संपला.
चल ना मग, नाही मला उचलून.
तुला उचलायला जमिनीत रुपीन मी. हे पर्स बिर्स घे ना. कोणला? तुला.
मला नको.
Top number 3. खावा अजून पिझ्झा बर्गर, चढायला आरामात. हे बघ आता नॉनस्टॉप चढला वरती. हे का का खा खा.
आशू आशू थांबली रे तू.
आई ग, कसे होईल ग तुला, कसं होईल? भारी वाटतंय पण ढग इकडं पण आहे, इथं जास्त वाटत. तर काय दिसत पण नाही आता. मागाशी तरी दिसत होता, आता तर काय दिसत पण नाही. थांब मी कचरा टाकून आलो. ड्रायव्हिंग शीट. चला आता ड्रायव्हर डायरेक्ट भेटूया लोणावळ्याला.
आंबीवली,
आंबिवली.
आंबिवलीला
हे ना वरून व्हिडिओ काढ ना अशी. ए जडू, हे घे व्हिडिओ चालू आहे, घे. खोल ना आता बघते.
हो मला नाही.
झोन
आई ग, हे काय हे भाई,
ह्याच्यात काय? ह्यात काय टाकायचं?
व्हॉल्कॅनो चीज,
हे काय
ह्याच्यात काय टाकायचं?
चीज आहे चीज.
बोट टाक, हे चीज आहे त्याच्यात.
वाव.
चला काही मस्तपैकी आता खाऊन पिऊन झाले आणि आता लोणावळ्याला आहे आम्ही. आणि आता जायचंय, एक हॉटेल बुक करून ठेवलं आहे हॉटेलमध्ये रूम, तर जाऊया बघूया. तिथं स्विमिंग पूल पण आहे बोलतायत, तर जाऊन फुल मजा करूया. गोप्रो पण घेतलाय, फुल पाण्यात टाकूया. चला.
फायनली पोहोचलोय आम्ही. काय आहे? आंबिवली, आंबिवली सिटी, आंबिवली, आंबिवली
नाही नाही, Amby valley.
आहे ग. कुठं जायचंय? मॅप बघ इकडे का. आंबिवली, आंबिवली असंच काहीतरी आहे.
म्हणजे कल्याणला काला तलाव आहे, इथे गोरा तलाव आहे.
इथं गोरा तलाव आहे. ओ हो हो हो,
वाव वाव वाव
वाव वाव, बॉडीगार्ड. चल ये मागे. कडक वाटत ना.
एकदमच.
हे काय आहे? हे काय आहे बाजूला?
त्याच्यामध्ये बसायचं आणि बघायचं कसं असतं.
काही पण.
काय पण.
काय तरी थुपट्टे सांगायचे नाही, बोर करते.
अरे, तिथे खाली पण आहे बघायला स्पॉट आहे.
येऊ घे नंतर उद्या.
त्यात मावशील तरी का तू एवढी जाडी?
नाही.
एक पार्किंगला लावली गाडी आणि आम्हाला हे बघा, हे आले बग्गी. मेरी बग्गी मेरा घोडा घोडा खाजे. नाही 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 नाही, चला चाललो लडाखला.
बॅटरी कार आहे ना ही?
अरे लडाखला नाही का हिला? बाबा, बॅटरी पण कमी पडेल.
कोणाला म्हणतात?
रिसेप्शन आहे. ओके, चेक इन करायचं पहिले इथं चेक इन करा मग.
बॅटरी पण कमी पडेल.
Fine fine.
अगा फुल मजा घेत आहेत गाडीची, फुल पैसा वसूल. ऐ शंपू, चला काय फायनली पोहोचलोय. बघा हॉल आहे इथं, डायनिंग हॉल. काय <laughs> स्वतः मी ऐक भीमशेट इथं बसायला आहे मस्त. काय मग अजून बाथरूम. हे काय? हा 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 वॉशरूम.
सब डेंटल की रखा है, डेंटल के सामान है सब है।
ओके,
हा जाकूजी आहे.
ओके
खुशी बाहेर ठेवलाय.
हा, जाकूजी बाहेर होते.
चालू करा.
हे साईडला गरम पाणी, या साईडला थंड पाणी.
ओके, गरम पाणी ऍड करा, भरूनच ठेवा.
शावरसाठी शावरचं कसं साईडला गरम पाणी आहे, त्या साईडला थंड पाणी आहे.
ओके
भरत ठेवा त्याला न झोपतो त्यात जाऊन आता.
ऑनलाईन गिझर आहे, 24 तास पाणी चालू असतं त्याच्यामध्ये.
ओके ओके.
आता इथंच थांबायचं आहे. स्विमिंग पूल पण आहे, पण इथून 2 किलोमीटर लांब आहे. तर कपडे बिपडे चेंज करूया, जरा फोटो बिटो काढूया आणि जाऊया स्विमिंग पूलमध्ये, जरा पाहून बिहून येऊया. तोपर्यंत आपला टब भरत ठेवलाय, <laughs> मोठ्या पोरांचा टब. ग बिचारा एकट्याला सोडला त्याला.
म्हणजे आपला बाटप भरत ठेवलाय. हे याला काय बोलतात दीदी?
जकुझी.
जकुसी बाटप जकुजी
जकुझी. हा, जकुझी.
जी बाटप बोल.
बाथटब.
आता कपडे बिपडे चेंज करतो आणि जातो स्विमिंग पूल मध्ये पवाला. आता मस्तपैकी एक रात्रभर काय आपल्या ह्याच्यातच आहे. ह्याच्यात मस्त थंड पाणी आहे, गरम पाणी आहे, फेस पण आहे वाटतं. तर बघू, इथं पण आहे बसायला जागा मस्त, इथं पण आहे एकदम कराक. त्या चपली पण आहेत बघा, ती माझ्या पायात तरी जाईल का बाबा?
कपडे बिपडे इस्त्री करायला प्रॉपर टेबल बिबल दिलाय, उशी दिलाय दोन एक्स्ट्रा.
हे बघ इकडे हे इस्त्री करायला
हा, इस्त्री ठेवायला कपडा तुला.
आहे? ओलाची शीट वाटते ते. हे बघ, जातच नाही माझ्या पायात. मला वाटलं साईज मोठी, 10 नंबरची चप्पल दे बरं मला. हे लॉकर पण आहे पैसे ठेवायला.
जास्त नाही ठेव, थोडे थोडे ठेवून द्यायचे.
50 ठेवायचे का मुद्दाम?
पण तुझे माझ्याकडे 20चे कॉईन आहेत, 20चे. स्टार्ट कर. बटन जास्त स्टार्ट नाही.
चला चला चला, बंद होईल ती कायमची.
ए धर बाबा.
चप्पल वापरायची का नाही?
बाथरूम पण कडक आहे पण.
आवडला रूम एवढा बाथरूम आहे.
झोपू आपण इथे. हे काय लिहिलंय? Please do not sit.
Or stand here. इथं उभा आणि बसू नको.
म्हणजे इथं काय मग कशाला ठेवलाय तो? काय घेतो कपडे सुकवायला? अगं ब्रश बिश शॅम्पू बिम्पू सगळा कंडिशनर सगळा दिलाय फुकट.
शॅम्पू.
शॅम्पू
आणि आमच्या दुधाच्या बाटल्या सुद्धा आहेत.
शॅम्पू कसल्या दुधाच्या बाटल्या 3 दिल्या का ते?
ड्रेसिंग टेबल.
हा.
त्याला मजा येते, मजा येते, मजा येते, मजा येते, मजा येते. डिंगडिक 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 टिकडक डिंगडिक टिकडक डिंगडिक. कसा?
रेट बघू तर.
800.
बिर्याणी कुठे? बाबा बाबा 800 रुपये. चला चेंज करायचं का आपण याला? फोटोची सोय करते. इकडे इकडे
कुठे काढायचंय? इथे काळा येतोय फोन.
काय नाही
हा, ह्या साईडला तरी बरोबर येतोय.
हा ग ग रडू चालू केलंय आणि मला एक कपडे बिपडे चेंज झाले. आता चाललो आम्ही स्विमिंग पूल मध्ये. बघा यांनी गोंगाट घातलाय टायमावर. Non stop music.
कितना दूर है?
यहाँ से 4-5 किलोमीटर.
4-5 किलोमीटर.
5-6 किलोमीटर है.
बाहर जाने का है क्या डायरेक्ट?
नहीं, अंदर ही है.
सबका एक ही है क्या?
क्या स्विमिंग पूल? हाँ.
कापरी फुटले बघा, कायम थंडा पाणी असेल यो. खोल कुठे काय? याचा काम आता निघलाय, जाऊया आता पाण्यात मुगत. जायचं का कुठे जायचं?
तर गाईज, एवढा पाऊस पडतोय आणि हे दोघं पण एवढ्या पावसामध्ये तेवढ्या थंड पाण्यात गेलेत आणि नंतर ताप भरला तर मी सांगते बरोबर यांना. चला निघा लवकर बाहेर. तो बघा यश कसा गोप्रो यूज करतोय. जाम मजा आली यांना. हा, जाम भारी, जाम भारी. चल निघ बाहेर, चला बाहेर निघा, चला.
Back to pavilion. चला आता रूम मध्ये मस्त मजा करूया. इतना दूर स्विमिंग पूल बांधे आपने, थोडे लांब द्यायला लागतं. बाहेर येईल वाटत.
आई शपथ,
सुख कळले.
हे काय केलं रे तुम्ही?
पादलोय बघा, बुडबुडे आल्या लागल्या.
शॅम्पू ओतला त्याच्यात, ते बघ केवढा फेस केला त्याने.
सुख कळले कळले.
का का
मी दिसत नाही ना, खाली जातो.
ये बाहेर, ये बघ.
भरलाय हो, भरलाय आहे का अजून?
शॅम्पू आहे.
हे नका, भरलाय तो.
त्याचाच आहे का?
शॅम्पूच आहे.
नको.
योच आहे तो.
यो बबल बाथ होता.
नको नको नको, यो तो नको, थांब.
हे पागल झाले तुम्ही, नका. चुप रे यश. काय ना काय कर, काय ना काय करते.
सर्फक राईस.
डेंजर आहे हो.
हा, जाम बरं वाटतं काय तू?
शॅम्पू हे ठेव तिथे. अच्छा, आतून खरं भारी वाटतंय. तू येडी आहे.
जाम बरं वाटतं आतमध्ये.
ये ये बुडबुडिया, हे बघा कशा टॉपची लागलं, टॉपची डायरेक्ट लाईटीपर्यंत. थांब थांब थांब, लाईट येईल खाली. जकुशी बदला बदला बदला, गरम आहे जाम पाणी. अरे बाबा, कातळान गेल जकुशी. तर चला काय, आता पाण्यातून निघलोय आणि जेवलो बिवलो आणि आपला अंथरूण पण आता रेडी आहे मस्तपैकी. आणि हा व्लॉग उद्यापर्यंत कंटिन्यू राहील, कारण की उद्या सकाळी उठल्यावर पहिले पाण्यात जाईन, मग नाश्ता बिष्टा फोटो बिटो काढून घरीच जाणार आहे. तर म्हणून मग उद्या दुसरा व्लॉग घेत नाही, हाच कंटिन्यू ठेवूया. तर चला, गुड नाईट, आता झोपू दे. गुड मॉर्निंग गाईज. तर मस्त की उठलो आणि आता कपडे बिपडे घातलेत आणि हे फक्त पूलमध्ये टाकायला, पूल म्हणजे जकुजीमध्ये टाकायला. आणि मस्तपैकी फोटो बिटो काढू, आंघोळ बिंगोळ करून नाश्ता करायला जाऊ. नाश्ता फ्री आहे, फुकट आहे. बघा, हे येऊन काय फायदा नाही हिचा. ही नाही त्याच्यात उतरली, नाही पाण्यात उतरली, फक्त घरात राहिले. अप्पा फिर मिलांगे, कधी ना कधी फिर मिलांगे. टाकून बघू ना, पाय उठेल वाटत. झाला का वाटत. होय ग. हो ना, कसला आलाय नाश्त्याला बघा काय काय इथे. हो, डोनट, ज्यूस, हे पण आहे, चौकस पण आहे. हे काय, इडल्या, सांडवेस, सांडवेस नाही एवढं एक एक दाखवत नाही वजत. हो, अंडी पण चिकनचंच आहे. नाश्ता बघा आपला, जाम काय होतं का सांगितलं अजून.
मसाला ऑमलेट सांगितलंय तुला.
एवढा नाश्ता आहे, काय घेऊ ना काय नको, आणि काहीच नाही घेतले बघायला गेलं तर. बघा हा छोटू. तर चला काय झालं आता सगळं नाश्ता बिष्टा करून परत कपडे चेंज केलेत. आणि हे बघा याचं काय केलंय, साप नाश करून ठेवलंय. आता सगळेजण निघतायत, तर आता निघूया चला पटापट. जरा बाहेर जाऊन फोटो बिटो काढूया. हे बघा अख्खा जंगल आहे इथं. अशी ड्रेसिंग मारली.
गाईज बघा तुम्ही काय राहिलंय का? घेतले का?
आपली हे राहिली.
भरायची का? बॅग पॅक सगळे झालेत. फणस घ्या आपला.
आत्याला फणस राहिलाय सोलायला.
फणस घ्यायचा आहे हो. हो पाचशेच आहे. Hello guys, back to pavilion. आता आम्ही निघलोय बघा. ह्यो पण आता भीमशेठ शांत बसलाय, मग बघून रडत बसलेला. आता जी वागनर, जी वॅगनर कडक ना कॅरी मिनाटीची जी वॅगनर, जी वॅगनर.
जी भाई.
चला बाय बाय Amby valley. काय नाव? टायगर पॉइंट कोणचं?
नंदिनी.
उंटाचं नाव नंदनी. तर चला काय, मग अशीच घरी आलो, फ्रेश बिश झालो आणि आता आराम करतो जरा मस्तपैकी. तर कसा वाटला ब्लॉग आणि ती सिटी कशी वाटली तुम्हाला? जाम भारी होती सिटी, फिरायसारखी होती ते. अशी फोटोशूट बिटोशूट केला आहे मी मस्तपैकी. तर तुम्ही बघा इंस्टाला जाऊन माझे फोटो. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. चलो बाय.